आणि हे बघा, मस्त खुसखुशीत कचोरी झाली आहे. कचोरी म्हटलं की पटकन आठवते ती शेगावची कचोरी. तर आज आपण करतोय एकदम खुसखुशीत टम्म फुगणारी सगळ्यांच्या आवडीची शेगाव फेमस कचोरी. या कचोरीसाठी जे कोरडे बेसनाचं सारण लागतं ना, त्याची चव जमणं महत्त्वाचं. तीच परफेक्ट रेसिपी मी शेअर केली आहे. सोबतच कचोरी छान टम्म फुगावी, जास्त वेळ खुसखुशीत राहावी, मऊ पडू नये यासाठी बऱ्याच टिप्स सांगितला, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. या टिप्स वापरून कचोरी केली तर पहिल्या प्रयत्नात एकदम परफेक्ट शेगावची कचोरी करायला शिकाल. रेसिपी सोपी आहे, चला करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण खूप जास्त रिक्वेस्ट केलेली रेसिपी ती म्हणजे खुसखुशीत शेगावची कचोरी कशी करायची ते बघणार आहोत. काही ठिकाणी याला गजानन कचोरी असं सुद्धा म्हटलं जातं आणि खरंच खूप करायला सोपी आहे. फार काही असं जास्त सामान लागत नाही, फक्त एक स्पेशल मसाला करावा लागतो, तो केला की खरी चव त्या मसाल्यानेच त्या कचोरीला येते. आणि वरचं आवरण छान खुसखुशीत होण्यासाठी इथं मी टिप्स सांगितल्यात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर पहिल्यांदा आपण यासाठी लागणारी कणिक भिजवतोय. तर इथं मी साधारण एक दोन कप मैदा घेतलाय, त्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि इथं मी पाव कप तेल गरम करून घेतलंय, हे गरम तेल घालायचं आहे. आता हे तेल या मैद्याला चांगलं लावून घ्यायचं आहे. तर तेल मैद्याला चांगलं लावून घेतलं तर हे बघा, तेल असं व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, याची अशी मूठ वळली पाहिजे. आणि आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला मळून घ्यायचं. खूप असं घट्ट करायचं नाही किंवा अगदीच सैल पण ठेवायचं नाही. आपली पुरीची कणिक असते ना, त्यापेक्षा थोडंसं सैल ठेवायचं. तर हे बघा, याला मी असं मौसूत मळून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकून याला एक पंधरा वीस मिनटं असंच भिजत ठेवू. तर आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण याच्या सारणासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर पहिल्यांदा आपल्याला मसाला करायचा आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक टीस्पून बडीशेप, दोन टीस्पून धणे, एक टीस्पून जिरे. वाटणासाठी आपण घेतला चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या, दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या, लसूण ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, आणि एक इंच आलं. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग आणि थोडीशी साधारण पाव चमचा हळद. चवीसाठी आपण घेतलं आहे मीठ, एक चमचा मिरची पावडर, एक टेबलस्पून कसुरी मेथी आणि एक टीस्पून गरम मसाला पावडर. त्याचबरोबर आपण एक कप बेसन घेतलं आहे आणि पाव ते अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. सोबतच आपल्याला दोन ते तीन चमचे तेल लागणार आहे. आता पॅनमध्ये आपल्याला धने, जिरे आणि बडीशेप. आता हा मसाला किंवा हे खडे मसाले आपल्याला साधारण एक दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर मसाला चांगला आता हाताला चटका लागेपर्यंत भाजला गेला आहे. गॅस बंद करूयात आणि याला एका ताटामध्ये काढून गार करून घेऊ. आता हे गार झालेले बडीशेप, जिरे आणि धणे मिक्सरमधनं जाडसर वाटून घेऊ. तर मसाले असे जाडसर कुटून घेतले. आता मिक्सरमध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची, यालाही पाणी न घालता जाडसर वाटायचं आहे. तर हे आपलं वाटण तयार झालं आहे. आता सारण करायचं आहे, त्यासाठी पॅनमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं आहे. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथं आपलं तेल तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी. इथंसुद्धा फोडणीमध्ये तुम्ही थोडंसं जिरं घालू शकता, मी मसाल्यात घातलं म्हणून आत्ता घालत नाही आहे. मोहरी तडतडली, हिंग घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर मी इथं घालते, म्हणजे मोहरी जास्त तडतडून बाहेर उडणार नाही. याला परतून घेतलं. तर यामध्ये आपल्याला हे वाटण घालायचं आहे. वाटणसुद्धा मंद आचेवर परतून घ्यायचं. वाटण परतलं, आता यामध्ये हा तयार करून घेतलेला सगळा मसाला घातला. त्याचसोबत यामध्ये घालायची मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि कसुरी मेथी. हे मसाले घालायचे, याला मिक्स करून घ्यायचे. आता काय होतं ना, हे सगळे कोरडे मसाले आहेत, कुठंच आपण पाणी घातलं नाही, त्यामुळे ते करपतील आणि जर परतले नाहीत तर कच्चे राहतील. त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी घालू. पाणी घालायचं आणि मंद आचेवर हे मसाले आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे. पाणी घातल्यामुळं याचा कच्चेपणाही निघून जातो आणि मसाला करपत नाही. तर हे बघा, मसाला मी पाणी घालून दोन मिनिटं परतला, पाणी याच्यातलं सगळं आटलं गेलेलं आहे आणि मसालासुद्धा चांगला परतला गेला. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ आपण बेसनासाठी घालतोय आणि घालायचं आहे बेसन. तर इथं मी सुरुवातीला पाऊण कप बेसन घालते, तुम्ही अंदाज घेत घेत घालू शकता. आता याला मिक्स करायचं आहे. हे बेसन आहे, याच्या या मसाल्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि याच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर हे बघा, बेसन घालून या मसाल्यामध्ये मी चांगलं एकजीव करून घेतलं आहे. जितकं शक्य होईल तितक्या गुठळ्या मोडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता हे खूप कोरडं आहे, पण बेसन आपल्याला शिजवायचं आहे, त्यासाठी याच्यावर थोडासा असा पाण्याचा हबका द्यायचा आहे. खूप पाणी घालायचं नाही, थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा. याला मिक्स करायचं आहे. हे बघा, असं खूप जास्त ओलसर केलेलं नाही आहे मी, फक्त असं वाफ बसेल इतकं पाणी घातलं आहे. मला थोडंसं अजून कमी वाटतंय, एक दोन तीन शिंतोडे द्यायचे आणि याच्यावर झाकण ठेवायचं. गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि याला एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची. अगदीच वाटलं की करपतंय तर एक दोन वेळामध्ये ढवळून घ्या. तर याला मी एक चार ते पाच मिनिटं मंद आचेवर वाफ काढली. फक्त मध्ये मध्ये मी काय केलं की बेसनच्या गुठळ्या आहेत त्या अशा चांगल्या मोडत राहिले. आणि हे बघा, आपला हा जो मसाला आहे आतमधला तो असा मोकळा मोकळा पाहिजे, असं खूप जास्त ओला नको, पाणी नको, नाहीतर काय होतं ना की आपलं सारण खूप जास्त ओलसर होतं आणि कचोरी अगदी पाहिजेशी होत नाही, चिवट होण्याची शक्यता असते आणि खुसखुशीत पण राहणार नाही. तर आपलं हे बेसन चांगलं भाजून झालं आहे, आपला मसाला तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची आहे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, याला मिसळून घ्यायचं आहे.
तर हे बघा, आपलं हे कचोरीसाठीचं सारण तयार झालं आहे. हे सारण जर तुम्ही एकदा करून ठेवलं ना तर फ्रीजशिवाय सुद्धा एक तीन दिवस आरामात टिकतं किंवा फ्रीजमध्ये ठेवलात तर अजून जास्त दिवस टिकेल. तर आपलं सारण तयार झालं आहे. कणिक मगाशी भिजत घातलेली, हे सारण पूर्ण गार झालं की आपण कचोऱ्या करायला घेऊ. तर इकडे आपला मैदा बघा चांगला मौसूद भिजलेला आहे आणि आपण हे जे सारण केलं होतं हे बघा असं मोकळं मोकळं पाहिजे, एकदम असं ओलसर सारण नको. तुम्हाला सम इथं टेक्स्चर कळत असेल, असं थोडंसं दाबल्यावर ओलसरपणा किंवा याचा गोळा होईल असं पाहिजे, पण खूप चिक्क नको, अजिबात पाणी नको. तर आपलं सारण पण तयार झालं आहे. इकडे मैदा भिजलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मैद्यामध्ये हात घेऊन आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. तर हे बघा, आपलं पुरीची कणिक असते ना तेवढे छोटे मी गोळे करून घेते, जेवढे होतील तेवढे गोळे करू. तर हे बघा, आपण याचे गोळे करून घेतलेत. एवढ्या प्रमाणामध्ये नऊ कचोऱ्या तयार झाल्या. तुम्हाला जर दहा कचोरीचं प्रमाण पाहिजे असेल तर मैदा घेताना थोडासा असा शीग लावून घ्या. तर आता आपण कचोऱ्या भरून घ्यायच्या. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे बघा याची अशी वाटी करायची. तुम्हाला अगदी गरज लागलं तर थोडासा मैद्यामध्ये हात घ्या, म्हणजे मग मैदा हाताला चिकटणार नाही. मध्ये किंचित जाड ठेवायचं आहे आणि कडेने थोडंसं पातळ करायचं. आपण पुरणपोळीला करतो अगदी तसं. याची वाटी केली. आता आपल्याला हे सारण याच्यामध्ये भरायचं आहे. सारण भरताना असं दाबून भरायचं या प्रकारे. जेवढं आपण सारण जास्त भरतो तेवढी कचोरी चवीला चांगली लागते, पण जास्त पण भरू नका, नाहीतर मग स कचोरी लाटल्यानंतर सारण बाहेर येईल. तर हे बघा, साधारण एक दीड मोठा चमचा सारण भरलं. आता याला बंद करून घ्यायचं आहे. आता बरेच जण काय आपण करतो की याला असंच दुमडतो, पण ते तळताना उलगडलं जातं. त्यामुळे काय करायचं, याला ना असं चिमटीत दाबत दाबत फिरवत राहायचं, म्हणजे ते अगदी व्यवस्थित बंद होतं. आणि मग याला असं एक्स्ट्राचा भाग काढायचा, व्यवस्थित सील झालं की मग याला बंद करायचं. हाताने सुरुवातीला थोडंसं दाबून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण बाकीचे उंडेसुद्धा तयार करून घेऊ. तर इथं मी सगळ्या कचोरी भरून घेतलेल्या आहेत आणि इथं साधारण एक तीन ते चार कचोरीचं सारण शिल्लक राहिलं. जर तुम्हाला हे सुद्धा संपवायचं असेल तर आपण दोन कप मैदा घेतला, त्याऐवजी अडीच ते पावणे तीन कप मैदा घ्या. आता ही कचोरी आपल्याला खूप जास्त लाटायची नाही, हलकीशी चपटी करून घ्यायची. तुम्हाला जर वाटतंय की हे चिकटतंय तर अगदी थोडासा मैदा भुरभुरा, गरज नसेल तर नका भुरभुरू, नाहीतर मग काय होतं ना, कचोरी तळताना खूप जास्त मैदा तेलामध्ये सुटतो. तर याला मी हाताने थोडंसं प्रेस करते आणि याला फक्त हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं आहे, खूप जास्त पातळ लाटायचं नाही, अगदी इकडून एकदा आणि इकडून एकदा. तर हे बघा, दोन्ही बाजूने आपली मस्त कचोरी तयार झाली आहे.
अजून एक कचोरी तुम्हाला लाटून दाखवते. हे बघा, याला थोडासा असा आकार द्यायचा, हातानेच थोडंसं चपटं करायचं म्हणजे सारण आतमधलं पसरलं जातं. आणि त्यानंतर एकदा अशी कचोरी लाटायची अगदी हलक्या हातांनी आणि परत अशी लाटून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण बाकीच्या सगळ्या कचोरी लाटून घेऊ. तर हे बघा, आपल्या सगळ्या कचोरी तयार झालेल्या आहेत. आता कचोरी तळायला घेऊ. तर आता कचोरी तळण्यासाठी तेल तापायला ठेवलं आहे. तर आमची ऑलरेडी एक रेसिपी झाली आहे, तळणीचीच होती, त्यामुळे तेच तेल मी वापरते आहे. तर तेल आपलं हलकं गरम असावं किंवा मध्यम गरम करा. तर छोटासा मैद्याचा गोळा टाकते. तर हे बघा, तो गोळा असा हलके बुडबुडे येऊन आरामात वर येतोय, असा पटकन वर येत नाही. याचा अर्थ तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. कचोरी तळताना ही कधी पण अशी शांत आणि मंद आचेवर तळायची. जर ती खूप जास्त मोठ्या आचेवर तळली ना तर मग पाहिजे तशी खुसखुशीत होणार नाही. तर आपण कचोरी तेलामध्ये सोडूया. गॅस आपल्याला आता कमी ठेवायचा आहे आणि वरून तेल उडवायचं, म्हणजे काय होतं, दोन्हीकडून त्याला उष्णता मिळते आणि दोन्हीकडून कचोरी एकसारखी तळली जाते. हे बघा, कचोरी अशी हळूहळू फुगून वर येते, मस्त फुगलेली आहे. आता कचोरी उलटून घ्यायची आणि आता एकदम कमी आचेवर छान अशी दोन्ही बाजूने हलका तांबूस रंग येईपर्यंत तळून घेऊ. इथं मी एकावेळी एक कचोरी तळतीये किंवा इथं मी दोन कचोरीसुद्धा तळू शकते. तुमची कढई मोठी असेल तर एकावेळी जेवढ्या बसतील तेवढ्या कचोरी तळू शकता. तर हे बघा, कचोरी अशी मस्त फुगलेली आहे, हलक्या तांबूस रंगावर तळून झाली. तर मी सुरुवातीला एकच कचोरी तळली, त्यामुळे साधारण एक दोन ते तीन मिनिट लागले. कचोरी काढून घेऊ. आता हे माझ्याकडे असं एक स्टँड आहे, मी याच्यावरच काढतीये. तुम्ही एखाद्या चा जाळीवर वगैरे काढा, म्हणजे मग तेल जास्तीचं असेल तर ते निथळून जाईल. आता आपण उरलेल्या कचोऱ्या तळू. तर आता तेल आहे बऱ्यापैकी जास्त, त्यामुळं मी एकावेळी दोन कचोऱ्या तळायला टाकते. तर उरलेल्या सगळ्या कचोऱ्या आपण अशाच मंद आचेवर आणि इथं सांगितलेल्या टिप्स फॉलो करत करत तळून घेऊया. तर आपल्या सगळ्या कचोरी तळून झाल्यात आणि हे बघा, मस्त खुसखुशीत कचोरी झाली आहे. तुम्हाला अशीच समजत असेल, एकदम अशी छान खुसखुशीत झाली आहे आणि मस्त फुगलेलीसुद्धा आहे. तर अशा प्रकारे आज आपण इथं शेगावची मस्त चटपटीत कचोरी कशी करायची ते बघितलं. वरून एकदम खुसखुशीत आणि आतून अशी छान अशी चटपटीत चवीची. तर ही कचोरी खाताना तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता, तळलेल्या मीठ लावलेल्या मिरचीसोबत किंवा चटणीसोबत खा, जी तिखट आंबटगोड चटणी असते ना त्याच्यासोबत, जशी तुम्हाला आवडते तशीही खाऊ शकता. ही कचोरी एकदा करून ठेवली ना की जवळ ते दोन ते तीन दिवस आरामात टिकते आणि एकदा करून ठेवल्यानंतर गार होऊ द्यात आणि मग ती हवा बंद करून ठेवा, म्हणजे मग ती दोन ते दिवस अशीच राहणार. तरीसुद्धा मला वाटतं की ही जितकी आपण लवकर खाऊ तितकी चवीला चांगली लागते. तर तुम्ही पण इथं सांगितलेल्या या टिप्स वापरून ही रेसिपी नक्की करून बघा. मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.